नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण डिझायनर बाही शिवणार आहोत. तर म्हणजे आपल्याला कॅनोसही वापरायचा नाही, विदाऊट कॅनोस आपण ही बाही शिवणार आहोत. तर हा जो बाहीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे आहे हां, ह्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा कुठे न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही बघा, हे जे आहे आपला ब्लाऊज पीस आहे. तर ब्लाऊज पीसचं जे काट आहे ते काट आधी मोजून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या पद्धतीने 4.5 इंचाचं संपूर्ण काट आहे आपल्या ब्लाऊजचं. इथं आपण एक मार्किंग करून घ्यायची ह्या पद्धतीने. आणि हे ह्या काटाच्या वरतीच आपल्याला काय जी काही तुम्हाला डिझाईन घ्यायची आहे ती तुम्ही त्या काट्याच्या वर घ्यायची आहे. तर आपल्याला कॅनोसही वापरायची गरज नाही आहे, बिगर कॅनोसचीच आपण ही डिझाईन शिवणार आहोत. तर ही जी आहे आपली अस्तरची आपली बाही कटिंग आहे ती आपण घेतलेली आहे. तर आता आपलं 4.5 इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे. या पद्धतीने 4.5 इंच मी सोडून दिलेला आहे. 4.5 इंचापासून वरती आपल्याला अंतर मोजून घ्यायचं आहे. बघा, 3 इंचाचं अंतर घेतलेलं आहे मी. 3च्या निम्मा आपल्याला 1.5-1.5 इंच अंतर आहे तो मोजून घ्यायचा. हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. इथं आपण 4.5 इंच घेतलेला आहे आणि वरती आपण ही जे 4.5 इंच आपण जे घेतलेलं आहे ती आहे आपल्या ब्लाऊजची काट, म्हणजे आपलं जे काट आहे ब्लाऊजचं ते घेतलेलं आहे आपण 4.5 इंचाचं. आणि तिथून वर आपल्याला 3 इंच मोजून घ्यायचं आहे आणि 3 इंचाचे निम्म 1.5 इंच अशा पद्धतीने. इथं एक 1.5 इंचावरती मार्किंग करायची, म्हणजे आपण आपल्याला जो काय बाही घ्यायची आहे त्या बाहीला आकार आहे तो एकदम दोन्ही साईडनं सारखा सारखा आला पाहिजे.
अशा पद्धतीने गोल शेप आहे तो मी देऊन घेतलेला आहे. आता आपण आपल्या ज्या दोन बाह्या आहेत त्या डार्क होण्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीने डार्क करून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपली ज्या बाहीचा आकार आहे तो पाटपोट आहे तो उठणार आहे. तर ह्या बाहीला आपल्याला हे बघा अशा पद्धतीने बरोबर आहे आपला आकार, पाटपोट आलेला आहे उठून. आकृती देताना मात्र मात्र व्यवस्थित द्यायची आहे. आकार जो तो मी घेतलेला आहे तो आकार व्यवस्थित बघा ह्या पद्धतीने. आपण परत एकदा इथं थोडंसं डार्क करून घेऊ, म्हणजे बरोबर इथं जी आकृती आपण घेतलेली आहे ती ह्या पद्धतीने आलेली आहे. आता आपण हे बघा ही जी आहे आपली बाहीचं ब्लाऊज पीस आहे, ह्याचा आपण दोन भाग करून घेऊ. तर ही जी बाही कटिंग आहे ती खूप सॉरी बाही डिझाईन आहे ही खूप सोप्या पद्धतीने आहे की आपल्याला कॅनोस वगैरे वापरायची गरज नाही. विदाऊट कॅनोस आपल्याला ही बाही स्टिच करायची आहे. आधी आपल्याला आपण जो काय आकार घेतलेला आहे बाहीचा त्या आकारावर व्यवस्थित टीप मारून घ्यायची. इथं पिना वगैरे लावून अटॅच करून घ्यायचं, म्हणजे तुमचा जो कपडा आहे तो हलणार नाही, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची. दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे.
इथून असा मध्यभागातून असा कट लावून घ्यायचा, व्यवस्थित कटिंग करून घ्यायची गोल आकारामध्ये. आणि बघा इथं असा कट लावायचा. तर हे कट लावल्यामुळं काय होणार आहे, जो काही तुम्ही आकार घेतलेला आहे त्या आकाराला गोल आकारामध्ये व्यवस्थित फिनिशिंग येणार आहे. आणि हे जे आहे या पद्धतीने उलटवून घ्यायचं आहे. तर हे बघा, बघू शकता एकदम आपल्याला हात शिलाईचा पण ताण नाही आहे. आपण जर ह्यावेळी आपण जर कॅनव्हास वापरला आणि कॅनव्हासवरती ही डिझाईन घेतली आणि आपल्याला कडेकडेने मग हात शिलाई करावं लागते, भरपूर काम वाढतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जर बाहीची जर ही जर डिझाईन जर स्टिचिंग जर केली तर तुम्हाला हात शिलाईचा ताण आहे तो तुमचा वाचणार आहे. ह्या पद्धतीने आपण कडेकडेने व्यवस्थित टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला असं वाटेल आपण इथली हातशिलाई वाचवली पण आता आपल्याला इथं हातशिलाई करावंच लागेल, तर इथं सुद्धा आपल्याला हातशिलाई करावं नाही लागणार. आधी आपण काय करायचं, हे जे आहे ना ह्या पद्धतीने आपल्या अस्तरला टीप व्यवस्थित मारून घ्यायची. एकसारखं अंतर धरायचं आहे, कमी जास्त नाही आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण एक टीप मारून घ्यायची आणि मग आपल्याला अंतर बघून घ्यायचा. त्याच पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने बघा बरोबर अंतरावरती इथं आपला थोडासा कपडा आहे तो गोळा झालेला आहे. इथे सुद्धा आपली जी हात शिलाई करायचं काम आहे या अशा पद्धतीने जर तुम्ही जर स्टिच केलं तर आपलं हात शिलाईचं काम आहे ते संपूर्ण वाचणार आहे.
तर बघू शकता, आता आपल्याला संपूर्ण कडेकडेने जो काही आपला अस्तर आहे ते अस्तर आपल्याला संपूर्ण कडेकडेने अटॅच करून घ्यायचं आहे. जे काही आपलं कडाकडाचं आहे त्याची कटिंग व्यवस्थित करून घ्यायची. तर ह्या पद्धतीने आपली ही जी बाहीची आपली जी डिझाईन आहे ती झालेली आहे. आता आपल्याला हे जे आहे आपण ह्या पद्धतीने उलट करून घ्यायचं. बघा, ही जी पट्टी आहे ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित आहे ती उलटी करून घेणार आहोत.
तर ही अशा पद्धतीने बरोबर बसती का बघून घ्यायची आपण दोन्ही बाह्यांचं जे आहे. आणि हे बघा, या पद्धतीने आपल्याला वाटलं तर तुम्ही अशी टीपही मारू शकता. मी टीपच मारून घेतली या पद्धतीने. बरोबर मध्य सेंटरवरती घ्यायचा आहे या पद्धतीने. तर अशा पद्धतीने ही जी आपली बाहीची डिझाईन आहे ती झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप सोपी पद्धत आहे ही. या एवढ्या सोप्या पद्धतीने आपण ही बाहीची डिझाईन आहे ती केलेली आहे. इथं आपण एक बटन वगैरे लावून देणार आहोत. तर ते बटन लावल्यानंतर आपल्या ब्लाऊजला जो लुक आहे तो अजूनच छान येणार आहे. तर हे बघा, साडीचा कलर आहे, हा साडीचा कलर आहे. अशा पद्धतीने आपण हे बटन आहे इथं असं आपल्याला अटॅच करून द्यायचं आहे. व्यवस्थित इथं जे आहे या पद्धतीने हे बटन आपल्याला सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या बटनमुळं काय होणार आहे, ह्या बाहीला जो लूक आहे तो एकदम छान येणार आहे. तर ही जी बाहीची डिझाईन आहे तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.